तुम्ही कोण लागून गेलात? पालकमंत्री संतापले. मिरजेत महायुतीच्या बैठकीत रंगले मानापमान नाट्य. महायुतीच्या मिरजेत झालेल्या बैठकीत ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांना निमंत्रण न मिळाल्याने मानापमानाचे नाट्य रंगले. यावरून पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि माजी नगरसेवक संदीप आवटी यांच्यात शाब्दिक चकमक झाली. यावेळी आवटी यांनी पक्षाचा राजीनामा देण्याचे देण्याचा इशारा दिल्याने वातावरण तापले. एक ऑक्टोबर रोजी SANGLI त होणाऱ्या रावण दहन कार्यक्रम आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ सभेच्या तयारीसाठी गुरुवारी रात्री मिरज विश्रामगृहात बैठक झाली. बैठकीस आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, आमदार सदाभाऊ खोत, जनसुराज्याचे समित कदम, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीदरम्यान संदीप आवटी यांनी माझे वडील ज्येष्ठ नेते असून सुद्धा त्यांना बैठकीस बोलवले नाही असा विषय उपस्थित केला. यावर पालकमंत्र्यांनी बैठकीनंतर चर्चा करू असे सांगितले. मात्र आवटी यांनी आत्ताच उत्तर द्या असा आग्रह धरला. बैठक संपल्यानंतर बंद खोलीत पालकमंत्र्यांनी संदीप आवटींना बोलावून घेतले. यावेळी त्यांनी निवडणुकात तुमची पक्षविरोधी भूमिका होती. लोकसभा, SANGLI विधानसभा निवडणुकीत तुम्ही अपक्षाचा प्रचार केला. तुम्हाला बोलवायला लागून कोण गेला आहात? माझ्या जिल्हाध्यक्षाचा अपमान सहन करणार नाही असं सुनावलं. यावर संदीप आवटी यांनी आम्ही मिरजेत पक्षाचा प्रचार केला, मात्र SANGLIत पक्षाच्या मंडळींनी वहिनींचा छुपा प्रचार केला. अपमान सहन करून आम्ही पक्षाचे काम करणार नाही, आत्ताच राजीनामा देतो असे ठणकावले. त्यामुळे वाद अधिकच वाढला. संदीप आवटी आणि निरंजन आवटी बैठक न संपवता न जेवता तिथून निघून गेले. ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांनी म्हटले की दादांना कोणीतरी भडकावलेलं आहे. आम्हाला पक्षाच्या बैठकीचे निरोप मिळत नाहीत. निवडणुकीत आम्ही लपून छपून काही केलं नाही. उलट लपून छपून करणारे दादांच्या जवळ आहेत. आम्ही मिरजेत पक्षाचा प्रचार केला याची नोंद घ्यायला हवी. Bureau report, S B N Marathi, Miraj.